आता ही नदी हीच आहे बघा, इथनं इकडं नदी, ही नदीच्या कटाणीवरच बांधलंय. रहू, कटला, वाम, मरळ, कोळी, सांड, चांभारी, गुगळी,
हम्म. हम्म. ही अं, आता ही होडी कसली काका हो? काय आहे म्हणायचं त्याला?
बोट म्हणायचं.
हां, मशीनवरची वेगळी आणि ही वेगळी असते ना?
नाही, मशिनाची एक हीच असते, त्याला इंजन झालेलं असतं.
हां, अच्छा.
हे ध- धरण कुठल्या नदीवर आहे?
भीमा,
भीमा नदीवर.
चंद्रभागा म्हणते ती, भीमा म्हणते ती.
हम्म.
उजनी धरण काय?
हा, उजनी धरण.
आता मासेमारी कशी चालते याच्यामध्ये?
मासेमारी आता काय ठेकाच नाही, शासनाच्या तर्फेच मारतो आम्ही.
कुठले कुठले मासे सापडतात त्यात?
कटला, रहू, चिलापी, गुगळी, वाम, मरळ.
हां हां हां.
किती वर्ष करताय तुम्ही?
आता लहानपणा वय हीच व्यवसाय पहिल्यापासून, आता काय दुसरा व्यवसायच नाही, मच्छीमारीचाच धंदा.
हम्म.
कसे पकडता नेमकं मासे तुम्ही? काय
जाळी टाकून,
कसलं जाळं असतं ते?
जाळ आपलं लायलन दोरा.
हां, म्हणजे कुठल्या वेळाला टाकता मासं, म्हणजे जाळं टाकता आणि
ठीक आहे, पाचला टाकायचं, दिवसा दिवसा दोन तीनला टाकायचं आणि सकाळ पाचला काढून घ्यायचं.
दिवसात दोन तीनला टाकायचं आणि म्हणजे रात्रभर ती पाण्याचं ठेवायचं का?
हां, पाण्यात ठेवायचं.
होय. मासे मग त्याला अडकून पळतात का?
हां,
मग त्या जाळ्यात कोणते कोणते सापडतात मासे?
रहू, कटलं, आता जास्त चिलापी निघते, जास्त परमाण जास्त चिलापीचे.
हां हां, चिलापी. खायला सगळ्यात चांगला कोणता मासा हो काय?
रहू, कटला, वाम, मरळ,
हम्म. वाम सापडते का यात?
सापडती आहे सगळ्या जातीचं मासं आहेत.
वाम पण आहे याच्यामध्ये?
तुमचे वडील पण हेच करत होते.
हां, पूर्ण बुवा आमचा धंदाची भुई
होय.
म्हणजे ते अं, देशी मासे नदीमध्ये असायचे ते मासे आहेत का याच्यामध्ये?
नाही, आता देशी राहिलं नाही चिलापी निघाल्यापासून.
हां. आणि कुठं कुठे विकता मासे आता हे?
इंदापूर, पुन्हा इथं आपलं फाट्यावर, कॅनेलवर मोठं मार्केटच आहे की तिथं.
हां हां. होय.
हां,
तुम्ही कोणते खाता मासे?
कोणचे खायचं काय मनाला येईन ते, आता आम्ही धरणारच आहे म्हणल्यावर काय त्याला चांगला असेल ते खायचा.
आवडतो कोणता तुम्हाला सगळ्या सगळ्यात जास्त?
कटला, वाम, मरळ.
हां हां. होय.
आता हे पाणी असं आता म्हणजे वर्षभर पाणी असं एवढंच असतं का याच्यामध्ये हो?
नाही नाही, पाणी कमी होतं आता.
हां.
जसं जसं पाळ्या सुटते ना, आता नदीला पाळी सुटली की पुन्हा कॅनेलची पाळी असं टप्पा असते.
हां.
पुन्हा बोगदा सुटतो आपला. ही
हां.
ह्याच्या पायर पाणी पार इकडं लांब येतं, उघडं पडतं
कुठं कुठं पाणी जातं हे? कुठल्या कुठल्या गावाला पोचतं पाणी?
पाणी. इकडं लांब जातं आहे, पंढरपूरला जातं आहे, इकडं मंगळवेढा, इकडं पुन्हा बार्शी,
हं. हं.
इकडं सोलापूर.
हं.
हे बोगद्यातनं
हं.
हे असं पाणी दौंड पतोर आहे वर, असं फुगी दौंड पतोर आहे.
आ हे कट कर की. काय म्हणले काय म्हणले?
हे अशी धरण दौंड पतोर फुगी राहते ह्याची.
बर. असं ह्या धरणात जर अं, असं वडील फिरायचं म्हटलं म्हणजे किती दिवस लागतो तो फिरायला?
फिरायला चार पाच दिवस जाते भिगवणला.
भिगवणला जायला पाच दिवस लागतात एक.
हे म्हणजे लांब नाही लय, वर असं वळणं वाकडं भरपूर.
हां. हां.
आता ही नदी हिच आहे बाबा, हिथनं इकडं नदी, ही नदीच्या कटाणीवरच बांधलंय.
नदी आहे का इथं?
हां, हे बघा, ही नदी लागली हिथनं, हिथनं इकडं नदी
होय. बर. ही नदी कोणती ही?
निरा बे भीमा चंद्रभागा.
भीमा नदी आहे का ही? हां. अच्छा, म्हणजे हिथनंच अशी नदी फुटते का ही?
हिथनं आधी नरसिंगपूरला, तिथं पुन्हा निरा नदी मिळती तिकडून आलेली, संगम होतो दुईचा.
हां. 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 तुम्ही गेलाय का असं फिरत गेलाय का तुम्ही असं?
होय, जाते भिगवणला आम्ही.
होय.
होय,
तसं नव.
वडपचा खेळ वर असतो आमचा उन्हाळ्यात, तिकडंच पाणी कमी होतं सगळं, नदीचं पाणी येतं ना.
हां. हां. बर.
हो,
हे तुम्ही वडता त्याला काय म्हणायचं?
दांड.
हा,
हां
दम लागत असेल हे म्हणून म्हणून.
हां, सेवा लागली आता काय.
होय.
धरणाचा फोटो घ्या की, येतोय का?
येते. आता हे तुमचा सगळा उदरनिर्वाह ह्याच्यावरच असतो का?
ह्याच्यावर ह्याच्यावरच.
हां. दुसरं काय कमाई साधन नाहीच का दुसरं काय?
नाही नाही, दुसरं नाही.
होय. किती कमाई होती हो यातनं तुमची काय?
काय माहिती काय भाव नाही आता उन्हाळ्याचं. जास्त पन्नास आणि कुठं सत्तर आणि ऐंशी रुपये <laughs> किलो चिलाबी जाते, रव जाते दोनशे रुपये,
हां. हां. हां.
ते काय नाही.
कटला.
कटला बी दोनशे अडीचशे जात.
होय. हम्म, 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 हम्म.
कुठं कुठं जातात मासे?
हे लांब जाते पुन्हा मुंबई, पुन्हा तिथनं पुन्हा पार्सल व्यापारीवर व्यापारी व्यापारीवर व्यापारी. वाकू नको तसं.
मस्त.
हम्म.
हे नदीचं पात्र लागलं बुवा.
हे नदीचं पात्र आहे का?
हे म्हणजे हे नदीच्या कडेलाच बांधलं एकदम. किती जरी पाणी कमी झालं तरी त्याला पुरवठा होतो पाण्याचा.
हां हां बर. आता तुम्ही कधीपासून किती वर्ष चालू मासे पकडता याच्यामध्ये?
मासे आता लय दिवसापासून आहे काम हे धरण व्हायच्या आधीपासून मासं.
धरणाच्या आधीपासून मासे पकडताय? आधी कुठं पकडायचे?
हेच नदीत मोकळी नदी होती पहिली, पाठीमागं आहे का तशी होती.
हां हां.
धरण किती सालाला झालं?
धरण काय ध्यानात नसेल
तरी किती वर्ष झाले?
तरी चाळीस पस्तीस वर्ष होत आलं. चाळीस चाळीस पत्र आलंच म्हणायचं.
आधी कोणते मासे असायचे तो?
आधी होय, आधी चिलाबी नव्हती.
हां हां. आधी काय असायचं मग?
पहिलं गावरान मासं होतं आपलं, देशी देशी मासं सगळं.
हां, काय काय असायचं?
रहू, कटला, वाम, मरळ, कोळी, सांड, चांबारी, गुगळी,
हम्म, हम्म, हम्म.
असं म्हणजे गावरान मासा जास्त होता.
होय. धरण झाल्यानंतर काय तुम्हाला फायदा झाला लागायचा, काय कसा फायदा झाला धरणाचा तुम्हाला काय?
फायदा म्हणजे आपलं जगणूक चांगली झाली आपली, रोजचं शेर आपला कायमचा.
हां हां.